वर्षभरासाठी आपण जेव्हा लोणचं करतो त्यावेळेस आपल्याकडून काही ना काही चुका होतात. लोणच्याचा रंग काळा पडतो, लोणच्याला बुरशी येते, लोणच्याला चांगला खार सुटत नाही. त्याकरिता घरगुती मसाला योग्य प्रमाणामध्ये कसा तयार करायचा, त्याचबरोबर लोणचं घालताना अचूक प्रमाण कसं घ्यायचं. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो राजपुरी कैऱ्या घेतल्या आहे. या कैऱ्या एका तासाआधी मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवल्या होत्या. लोणचं घालण्यासाठी कैऱ्या मोठ्या मोठ्या बघूनच घ्यायच्या. कैरी वजनाला जड असायला हवी. कैरीचं देठ पाण्यामध्ये असं बुडवून ठेवायचं म्हणजे त्याचा सर्व चीक पाण्यामध्ये निघून जातो. कैऱ्या आपल्याला एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या आहे. कैऱ्या घेताना कैरी निब्बर असायला हवी, कडक असायला हवी. कैरी मी स्वच्छ कोरडी करून घेतली, त्याचं देठ काढून घ्यायचं. मी इथे चाकूने कट करत आहे. कैरी कट करताना दिसतच आहे, कैरी छान तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर कैरी फोडून देत असेल तर आडकित्याने कैऱ्या कापून आणायच्या. ह्या कैऱ्या दोन किलो असल्यामुळे मी घरीच कापून घेत आहे. अशा चाकूने छान कापल्या जात आहे. कैरी चिरल्यानंतर बघू शकता कैरी छान तयार झालेली आहे. कोय छान त्याची तयार झाली आहे. सर्व कैऱ्या मी इथे अशाच कापून घेतल्या आहे. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला स्वच्छ मीठ घ्यायचंय, रोजच्या वापरामधलं मीठ नाही घ्यायचं. दोन ते तीन चमचे हळद टाकायची. कैरीला हळद आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं. लोणचं घालताना कधीही लक्षात ठेवायचं, हात आपला कोरडा असायला हवा. कैरी मिक्स करायला जे भांडं घेतलं आहे ते स्वच्छ धुवून कोरडं करून उन्हामध्ये वाळू घालून मगच घ्यायचं. हळद आणि मीठ कैऱ्यांना छान मिक्स झालं आहे. आपल्याला ह्या कैऱ्या रात्रभर अशाच ठेवायच्या आहे. मी इथे एक कढाई घेतली, कढाईवर स्टीलची चाळणी ठेवली आहे. त्यामध्ये ह्या कैऱ्या टाकून घ्यायच्या, म्हणजे हे रात्रभर त्याचं पाणी त्यामध्ये निथरेल. ह्या कैऱ्या जास्त ओल्या होणार नाही. सर्व कैऱ्या मी चाळणीमध्ये टाकून घेतल्या. त्यावर आपल्याला कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा, आल्हाद असा, झाकण नाही ठेवायचं, कपडाच टाकायचा. सर्वीकडून दाबून असा कपडा लावून द्यायचा त्याला. ह्या कैऱ्या आपण रात्रभर अशाच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी चेक करूया. कैऱ्या बघू शकता मस्त कोरड्या निघल्या आहे. त्याचं पाणी सर्व कढाईमध्ये निथरलं आहे. अर्धा ग्लास तरी हे पाणी आहे.
आता या कैऱ्या एका कॉटनच्या कपड्यावर टाकून घ्यायच्या. फॅनखाली एक तासभर सुकू द्यायच्या आहे. कैऱ्या आपण चाळणीमध्ये ठेवल्यामुळे जास्त ओल्या नाही येत्या, त्यामुळे एक तासभर फॅनखाली ठेवल्या तर छान सुकतील, छान सुकून जातील त्या. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. मी इथे अर्धा लिटर तेल घेतलं आहे, दोनशे ग्रॅम मोहरी घेतली, एक मोठा चमचा बडीशोप घेतली, पाच ते सहा मिरे, पाच ते सहा लवंगा घेतले आहे, थोडासा हिंग घेतला, एक चमचा मेथी दाणे घेतले, चार चमचे लाल मिरची पावडर घेतली, चार ते पाच चमचे मीठ घेतलं आहे. आपण आता सर्व साहित्य बघितलं. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं, छान कडक गरम करायचं इथे. तेल गरम होईपर्यंत आपण इथे पॅनमध्ये मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं. कमी गॅस ठेवायचा आणि मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं, चमच्याने मिक्स करायचं आहे ते. एक दोन मिनिट मीठ छान गरम झालं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्येच लगेच मोहरी टाकायची. मोहरी ही आपल्याला तीन ते चार मिनिट कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. मोहरी पावसाळ्यामध्ये थोडीशी ओलसर असते, त्यामुळे थोडीशी गरम करून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिट गॅस आपल्याला कमीच ठेवायचा. मोहरी आपली छान भाजली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये आता बडीशोप टाकायची, लवंग आणि मिरे टाकून घ्यायचे. कमी गॅसवर छान भाजून घ्यायचे ते. छान भाजून झाला आहे, प्लेटमध्ये काढूया. एक चमचा तेल टाकायचं, त्यामध्ये मेथी टाकायची. मेथी ही छान भाजून घ्यायची. मेथी कधी कच्ची नाही वापरायची, भाजूनच घ्यायची ती. तिचा लोणच्यामध्ये छान चव उतरते. मिक्सरच्या भांड्यामध्ये लवंग, मिरे आणि बडीशोप टाकून घ्यायची. आपण इथे मोहरीची अर्धी डाळ बारीक करून घेणार आहे, अर्धी डाळ तशीच ठेवायची. मेथी टाकून घ्यायची आहे. झाकण लावून याला बारीक वाटून घ्यायचं. पावडर तयार करायची या पद्धतीने.
त्याच पॅनमध्ये अजून तेल टाकायचं आहे. हिंग टाकायचा. हिंग छान तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. हिंग छान तळून झाला आहे. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. थोडंसं कोमट होऊ द्यायचं. त्यामध्येच लाल मिरची पावडर टाकूया. बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. डाळही टाकून घ्यायची. मीठ टाकून घ्यायचं. सर्व त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. घरगुती मसाल्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. मसाला छान मिक्स झाला आहे. आत्ताच बघू शकता मसाल्याचा कलर मस्त छान दिसत आहे. तयार केलेला मसाला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यामध्ये कोमट असतानाच तेल ओतायचं आहे. हे तेल थोडंसं गरमच आहे. जसं लागेल तसं तेल टाकून मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपण यामध्ये थोडं थोडं करत तेल टाकणार आहे. अजून थोडंसं तेल टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा थोडं कोमट तेल टाकतो ना तेव्हाच हा मसाला त्यामध्ये छान मुरतो. अजून तेल टाकून छान मिक्स करून घेऊया. मसाल्याचा कलर बघू शकता, मस्त दिसत आहे. आता जरी हे तेल कमी वाटत असेल पण ते जसं जसं थंड होईल तसं तसं ते मुरून घेतं, कोरडं होईल हा पूर्ण मसाला. आता हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. कैरी आपली छान कोरडी झाली आहे. हाताला अजिबात त्याचं पाणी लागत नाहीये. मस्त कैरी कोरडी झाली. अशी कैरी कोरडी असायला हवी म्हणजे लोणचं वर्षभर छान टिकतं. आता मसाला बघू शकता, मसाल्यावर छान तेल तरंगत आहे. कलरही बघू शकता मसाल्याचा, छान तेल त्याच्यामध्ये मुरलं आहे. संपूर्ण मसाला आपला थंड झाला आहे. त्यामध्ये आपण सर्व कैऱ्या टाकून घ्यायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या आहे. लक्षात असू द्या, मसाला आपला पूर्ण थंड करायचा आहे, मगच कैऱ्या टाकायच्या.
कैऱ्या छान मिक्स झाल्या आहे. बघू शकता कैऱ्यांमधला खार छान असा दिसत आहे. यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे गूळही टाकू शकता. खार आणि कैरी छान मिक्स झाली आहे. याच्यावर आपल्याला आता परात नाही ठेवायची, एक कॉटनचा कपडा आपण यावर बांधून ठेवणार आहे. एक ते दोन दिवस असाच कॉटनचा कपडा बांधून आपण ठेवणार आहे. अधूनमधून त्याला मिक्स करत राहायचं, अधूनमधून हलवून द्यायचं, म्हणजे लोणचं छान तयार होतं आणि खराबही होत नाही. दुसऱ्या दिवशी बघू शकता लोणच्याला छान असं तेल सुटलं आहे. मस्त टेक्स्चर बघू शकता लोणच्याचं, खूप चविष्ट तयार झालं आहे लोणचं. हे लोणचं तुम्ही दोन ते तीन दिवस अशाच भांड्यामध्ये ठेवलं तरी चालतं. नंतर स्वच्छ बरणी कोरडी करून त्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं. तवा आपला गरम झाला आहे, त्यावर थोडासा हिंग टाकायचा आणि काचेची बरणी त्यावर ठेवायची. हिंगाची त्याला वाफ देऊन घ्यायची, म्हणजे लोणचं छान टिकतं आणि बरणीही छान कोरडी होते. बरणी आता तयार झाली आहे, त्यामध्ये आपण लोणचं भरणार आहे. बरणीमध्ये टाकतानाच बघू शकता लोणचचा खार आणि टेक्स्चर किती सुंदर आला आहे. अशा पद्धतीने लोणचं नक्की तयार करून बघा, खूप मस्त तयार होतं. अशी पद्धत वापरून तयार करा म्हणजे वर्षभर छान टिकतं ते. बरणीमध्ये लोणचं टाकल्यानंतर तेल असं दिसायला हवं, म्हणजे लोणचं छान टिकतं. मस्त चटपटी तिखट लोणचं तयार झालं. अशाच पारंपरिक पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchen ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.